राज्यस्तरीय मास्टर्स ॲथलेटिक्स स्पर्धेत स्नेहल पालकर यांना सुवर्णपदक. पाचवी महाराष्ट्र राज्यस्तरीय मास्टर्स ॲथलेटिक्स स्पर्धा 2024 14 आणि 15 डिसेंबर 2024 रोजी नाशिक येथे पार पडल्या. या स्पर्धेमध्ये केअर ऑफ नेचर सामाजिक संस्थेचे अध्यक्ष स्नेहल पालकर यांनी 35 वर्षावरील वयोगटामधील 800 मीटर आणि 1500 मीटर धावणे या क्रीडा प्रकारात सुवर्णपदक प्राप्त केले, तर 5 किलोमीटर धावणे या क्रीडा प्रकारात रौप्य पदक प्राप्त केले. तसेच त्यांचे सहकारी अमित विचारे यांनी 40 वर्षावरील वयोगटामध्ये 1500 मीटर धावणे या क्रीडा प्रकारामध्ये सुवर्णपदक, तर 800 मीटर धावणे आणि 5 किलोमीटर धावणे यामध्ये रौप्य पदक प्राप्त केले. दिलीप विचारे यांनी 50 वर्षावरील वयोगटात 800 मीटर आणि 1500 मीटरमध्ये रौप्य पदक प्राप्त केले. अमोल वाळसंग, API Khopoli यांनी 35 वर्षावरील वयोगटामध्ये 1500 मीटर आणि 10 किलोमीटरमध्ये रौप्य पदक, तर 5 किलोमीटरमध्ये कांस्य पदक प्राप्त केले. तसेच मनीष खवले यांनी 55 वर्षवरील वयोगटामध्ये उंच उडीमध्ये सुवर्ण पदक, तर लांब उडीमध्ये कांस्य पदक प्राप्त केले. वरील सर्व खेळाडूंची निवड मार्च महिन्यात ओरिसा येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी झालेली आहे. खेळाडूंच्या या यशाबद्दल समाजातील सर्व स्तरामधून त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होत आहे. तसेच त्यांना राष्ट्रीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या जात आहेत. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.